ट्रेनिंग सेंटरवर प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षित गोरगरीब, अपंग, विधवा महिलांना देण्यात आला send off. Unique Institute and Academy and Training सेंटरच्या संचालिका अश्विनीताई झरेकर व मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे सर यांनी दिल्या महिलांना शुभेच्छा. याबाबत आमचे रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना अंतर्गत केडगाव देवी मोहिनी नगर येथील Unique Institute Academy and Training सेंटरवर प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिरात प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षित गोरगरीब, अपंग, विधवा महिलांचा संचालिका अश्विनीताई झरेकर व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे सर यांनी सत्कार केला. यावेळी अश्विनीताई झरेकर व महाराष्ट्र सचिव प्रकाश तांबडे सर यांनी सुरू केलेल्या PM Vishwakarma योजना अंतर्गत गोरगरीब, अपंग, विधवा महिलांनी लाभ घेतला असून त्यांच्यामध्ये एक आनंदाचे व विश्वासाचे वातावरण तयार झाले आहे. सेंड ऑफ करून त्यांना त्यांच्या नाश्ता आणि भोजनाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. याकरिता मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे नगर उपाध्यक्षा शीतल गवारे मॅडम यांनीसुद्धा सहकार्य केले. हे अहमदनगर येथून प्रकाश तांबडे, नगर जिल्हा प्रतिनिधी, रेड न्यूज, अहमदनगर, केडगाव.